गडहिंग्लज बसस्थानक येथे जिजाऊ महिला स्वयंसहाय्यता समूहाचा गुळाचा चहा व खाद्यपदार्थ स्टॉल सुरू. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत गडहिंग्लज बसस्थानकावर महिलांसाठी नवीन संधी. गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांच्या हस्ते स्टॉलचे उद्घाटन. गडहिंग्लज बसस्थानकावर उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जिजाऊ महिला स्वयंसहाय्यता समूह मुगळी यांच्या वतीने गुळाचा चहा आणि विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आगार व्यवस्थापक गुरुनाथ रणे, विस्तार अधिकारी राजेंद्र दड्डीकर, तालुका व्यवस्थापक अरुण कांबळे, प्रभाग समन्वयक भीमसेन चौगुले, प्रभाग समन्वयक महादेव गुरव तसेच जिजाऊ महिला समूहाच्या पूजा हेरेकर आणि गडहिंग्लज बसस्थानकातील चालक व वाहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गडहिंग्लज तालुक्यात प्रथमच उमेद जीवनोन्नती अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सहकार्याने जिजाऊ महिला स्वयंसहाय्यता समूहाला 25 दिवसांसाठी खाद्यपदार्थ विक्रीसाठी स्टॉल उपलब्ध करून देण्यात आला आहे. या उपक्रमामुळे स्थानिक महिलांना अर्थार्जनाची संधी मिळणार असून पारंपरिक गुळाचा चहा आणि अन्य स्थानिक खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी नागरिकांना एक उत्तम पर्याय उपलब्ध झाला आहे. गडहिंग्लजकरांनी या उपक्रमाला प्रतिसाद द्यावा आणि प्रांजली फूड्सच्या या छोट्या उपक्रमाला भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.